तर बघा, आज आपण जोड अक्षर आणि जोड शब्द यांचा अभ्यास करणार आहोत. तर सुरुवातीला आपण स्वरांचा अभ्यास करू, नंतर जोड शब्द बघूया. तर बघा, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ॲ, ऐ, ओ, ऑ, औ, अम, अण आणि आहा. इथे आपण स्वर लिहून दिलेले आहेत. तर बघा, स्वरांचं कार्य काय? तर वाक्य असो, शब्द असो, प्रत्येक शब्दाला स्वरांची गरज असते. स्वरांशिवाय कुठलंच वाक्य म्हणा, शब्द म्हणा पूर्ण होत नाही. तर बघा, इथे आपण काही जोडाक्षर घेतलेली आहेत. तर त्या जोडा ती जोडाक्षरे आपण या बाराखडीनुसार त्याचे स्पेलिंग सुद्धा बनवणार आहोत. तर सुरुवातीला हा जोड शब्द जो आहे तो कसा बनला हे आपण बघणार आहोत. तर बघा, आता काव्या, का अधिक अर्धा, इथे बघा कला काणा का, अर्धा व आणि या, यापासून बनला हा काव्या शब्द. तर बघा, आता याचे स्पेलिंग शिकूया. क चा होतो के, काणा म्हणजेच काय, डबल ए. डबल एचा डबल ए जरी तुम्ही नाही लिहिला तरी चालेल, एकदा ए लिहिला तरी चालेल. का आणि अर्धा व त्याला या, काव्या. त्यानंतर बघा, कात्यायनी हा शब्द कसा बनलाय. का अधिक अर्धात त्याला जोडला या, नंतर य अधिक नी बरोबर कात्यायनी. तर बघा, कात्यायनी हा शब्द कसा बनला आहे. काचं स्पेलिंग बनतं के ए, त म्हणजेच टी आणि या कात्या, त्यानंतर य य नला दुसरी विलांटी नी, कात्यायनी. तर बघा, कृपा. आता कृपाला काय लागलाय, हा ऋकार लागलाय, म्हणजे जो ऋषीचा रू असतो ना तो इथे यूज केलेला आहे. तर बघा, क अधिक सॉरी क अधिक रू अधिक पा बरोबर कृपा. तर क चं स्पेलिंग बनतं के आणि रू रूचं स्पेलिंग बनतं आर यू आणि पाचं स्पेलिंग बनतं पी ए. असा शब्द बनलेला आहे कृपा. तर त्यानंतर बघा, कल्याणी.
क अधिक अर्धा ल त्याला जोडला या आणि नी बरोबर कल्याणी. तर बघा स्पेलिंग बनतं, क चा बनतो के आणि मधात काना असो अगर नसो ए देणे कंपल्सरी आहे. त्याचं कारण असं का आपण जर का ए दिला नाही तर तो जो शब्द असतो तो सिंगल वर्ड्स न बनता तो जोड शब्द बनून जातो. त्या कारणामुळे आपल्याला काना हा द्यावाच लागतो. तर बघा लचं स्पेलिंग बनतं एल वाय ए आणि नीचं स्पेलिंग बनतं डबल ई. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपण जोड शब्द जोड अक्षर घेतलेले आहेत. तर बघा हे जोड शब्द हे जोड अक्षर घेऊन आपण त्यांचे स्पेलिंग बनवणार आहोत. तर बघा पहिला शब्द आहे स्प, दुसरा आहे ब्ल, नंतर आहे स्व, व, म्य आणि न्य. तर बघा अशा पद्धतीने आपण जोड अक्षर घेतलेलं आहे. तर बघा आता जोडाक्षरांना आपण जोड शब्द बनवूया. जोडाक्षरांना आपण जोड शब्द बनवूया. तर बघा इथे जोड शब्द जोड अक्षर घेऊन आपण त्यांना इथे स्वर जोडलेले आहेत. बघा काना पहिली विलांटी, जसं अ, आ आणि ई, अ, आ आणि ई हे तीन स्वर घेऊन आपण इथे शब्द बनव बनवणार बनवणार आहोत. तर बघा पहिला शब्द आहे स्प. तर बघा अर्धा स, अर्धा स त्याला आपण जोडला प, तो शब्द बनला स्प. तर बघा त्यानंतर ब्ल, अर्धा ब आणि त्याला जोडला आपण ल, तो शब्द बनला ब्ल. सॉरी अर्धा स आणि त्याला जोडला व, ते जोड अक्षर बनलं स्व, म्हणजेच एस व्ही. क अधिक व बरोबर जोड अक्षर आहे व. म्य, म अधिक य बरोबर म्य, न्य, एन वाय ए न्य. तर बघा इथे आपण त्याला काय लावलाय, काना. तर काना लावून आपण ते शब्द बनवणार आहोत. तर बघा स्प, इथे स्पचं स्पेलिंग काय बनलेलं आहे, एस पी, म्हणजेच एस पी ए. ए लिहिला तरी चालेल, नाही डबल ए लिहिला तरी चालेल. बघा ब्ला, स्वा, यस व फॉर व्ही और व पण होतो. त्यानंतर बघा क्वा, के व्ही ए क्वा. त्यानंतर बघा म्या, एम वाय ए म्या. त्यानंतर एन वाय ए न्या. ब्ली, आता ब ला कोणती विलांटी, ब्लीला कोणती विला ब्लला कोणती विलांटी आहे? पहिली विलांटी. तर करायचं काय? बी एल आय, पहिल्या विलांटीचा I, S V I, त्याच्यानंतर K V I, M Y I आणि एन वाय आय. तर इथे बघा आपण अशा पद्धतीने, अशी सोप्या पद्धतीने या जोड अक्षरांचे स्पेलिंग बनवलेले आहेत.